नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल शिंदे पुन्हा या व्हिडिओच्या माध्यमातून एकदा आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर पुन्हा एकदा आपण श्रीकर सीड्स कंपनीने जे काकडीमध्ये दोन जाती दिलेल्या होत्या मार्केटमध्ये विक्री करता, एक हिरवीमध्ये Trisha आणि पांढरीमध्ये सोनिक, तर याच दोन्ही वाणाची लागवड रोहना येथील शेतकरी जे प्रसिद्ध शेतकरी आहेत असे नर्सरी धारकसुद्धा आहे की तुम्ही वर्धा जिल्ह्यामध्ये कुठे जरी त्यांचं नाव घेतलं तरी ते नावाने अशा ओळखल्या जातात. असे शेतकरी त्यांच्या शेतावरती आपली Trisha आणि सोनिक या काकडीची लागवड केलेली आहे. तर प्रत्यक्षामध्ये आज आपण त्यांच्या प्लॉटवरती आलेला आहे. त्यांच्याकडून आपण माहिती, त्यांनी कशा प्रकारे मशागत केली ही माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. भाऊ नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव अविनाश बबनराव कहाते, राहणार रोहना, तहसील आर्वी, जिल्हा वर्धा.
हां, तालुका, जिल्हा. हां, तुमचा मोबाईल नंबर पण सांगा.
9890440850.
हां, एक मला सांगा की हे आपण काकडीचं जे पीक घेत आहे जसं, तर एक जवळपास किती वर्षापासून आपण काकडीचं पीक घेत आपलं?
मी 2012पासून सातत्याने घेतो दरवर्षी.
म्हणजे 12 म्हटलं म्हणजे जवळपास 12-13 वर्ष होऊन राहिले तुम्हाला काकडीचं पीक घेत आहे.
12-13 वर्ष झाले. हां,
तर मग तर 12 वर्षापासून जे घेत आहे तर तुम्ही तर मला असं वाटते की ज्या काही मार्केटला प्रचलित व्हरायटी असेल सर्व तुम्ही तुमच्या शेतावर लावून चुकलेले असाल जसं.
बिलकुल बिलकुल, सगळ्याच लावून चुकलं.
सर्व आपल्याला कुठलं नाव नाही घ्यायचं दुसऱ्या व्हरायट्यांचं. तर ज्या इतर व्हेरायट्या ज्या लावलेल्या आहे आणि यावर्षी जे तुम्ही जसं नागपूरला तुम्ही हे म्हणजे ह्या जे आपली Trisha जी आहे श्रीकर सीडची किंवा सोनिक आहे, तर ही तुम्ही म्हणजे कसं काय लागवडीचा कसा काय निर्णय घेतला तुम्ही हा?
आम्ही मागच्या वेळेस प्लॉट पाहायसाठी गेलो होतो कोंडाळीला.
कोंडाई, गोंडखैरी कोंडाईला.
हां, त्यावेळेसच ही व्हेरायटी पाहिली तर त्यावेळेसच पसंत आली.
हां
हिचे कॅरेक्टर खूप चांगले आहे आणि हाय यील्ड व्हेरायटी आहे आणि टॉलरन्स पण चांगली आहे.
हां, मग तिथं पाहून तुम्ही हे जसं हां हां, तर मला सांगा अगोदर की हे आपण किती क्षेत्र लावलेलं आहे आपल्या शेतामध्ये जसं याचं?
त्या कारणाने मग आम्ही ही सिलेक्ट केली. आपण 2.5 एकरमध्ये लावली आहे सध्या ही.
2.5 एकरमध्ये. आणि किती तारखेला एक जवळपास लागवड झाली असेल याची?
ही आपली 19 डिसेंबरला लावली.
19 डिसेंबरला लागवड झाली. जवळपास या कालावधीमध्ये जो 2-2.5 महिन्याचा जो कालावधी झाला याच्यामध्ये आता आपले किती तोडे झाले असेल?
या कालावधीत आपले साधारणतः 15 तोडे झाले आहे.
15 तोडे झालेले आहे.
हां,
आणि 15 तोड्याचा जर आपण जर तुलना जर केली तर एक किती माल निघाला असेल एक अंदाज?
आतापर्यंत 150 क्विंटल माल तरी मार्केटमध्ये गेला.
म्हणजे एकरी की 2.5 एकराला?
एकरी
एकरी म्हणजे आपण 2.5 एकराचं जर तुलना जर करतो तर जवळपास 300, एक जवळपास 375, 350 ते 375 क्विंटल आजपर्यंत आपला माल कुटलेला असेल जसं.
375 क्विंटल आतापर्यंत गेला. हां,
तर तुम्ही जे आजपर्यंत ज्या व्हेरायटी लावलेल्या आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे काय फरक वाटला श्रीकर सीड्स?
भरपूर फरक आहे. हिची लेंथ वगैरे एकदम मस्त आहे, व्यवस्थित आहे आणि जाडी होत नाही आणि कलर बिलकुल अट्रॅक्टिव्ह आहे.
हां हां,
मार्केटमध्ये हिला डिमांड आहे, गेल्याबरोबर बिलकुल खपते ती.
या दोन्ही व्हेरायटीची समजा सोनिक असो किंवा आपलं पांढरी काकडी असो किंवा हिरवी काकडी असो, याची रोगप्रतिकारक शक्ती कशी काय?
रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे.
चांगली आहे,
हां, डावणी आणि पावडरीला खूप कमी बळी पडतात.
खूप कमी बळी पडतात. तर म्हणजे तुम्हाला पसंत आली का जसं?
हो हो, बिलकुल बिलकुल. पुढल्या वर्षी पण हीच लावणार.
हेच लावणार. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जे इतर शेतकरी बघणारे आहेत तर त्यांना काय संदेश द्याल तुम्ही तुमच्यातर्फे?
त्यांना हेच सांगणार की ज्यांना ज्यांना काकडी चांगली हाय यील्ड घ्यायची आहे आणि मार्केट पण चांगलं करायचं आहे तर त्यांनी बिलकुल श्रीकर सीडची Trisha ही लावावी.
हां, ही लावली पाहिजे. धन्यवाद भाऊ. त्याच्या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला सांगता येईल का?
धन्यवाद.
जसं अजून काय नवीन संदेश सांगता येईल शेतकऱ्यांना? जसं व्हेरायटीबद्दल काय सांगता येईल अजून?
नाही, व्हेरायटीबद्दल ही व्हेरायटी तर चालणारी आहे.
चालणारी आहे.
हां, आणि मार्केटमध्ये डिमांड आहे, कलर चांगली आहे, लांबलचक आहे सगळ्या.
हां, जे तुमच्या शेतामध्ये जे आपली नर्सरी असल्यामुळे भरपूरसे शेतकरी इथे येत असेल तर बघत असेल प्लॉट, तर ते पण तुम्हाला विचारणा करत असेल तर त्यांचं काय म्हणणं पडलं, जसं की व्हेरायटी कशी आहे?
आता ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत पाहिली आहे तर त्यांना सगळी ही व्हेरायटी पसंतच आली आहे.
हां,
त्यांची पण तयारी यावर्षी लावायची आहे, पुढल्या वर्षी.
लावायची आहे. धन्यवाद भाऊ आपण माहिती दिल्याबद्दल. तर आपण बघू शकता जसं की जे यांनी अविनाश भाऊ कहाते हे म्हटलं म्हणजे वर्धा जिल्ह्यामधील एकदम प्रसिद्ध कास्तकार आहे की अगोदर फक्त शेतीच करत होते. त्यांनी शेतीसोबत मग एक नवीन जोडधंदा म्हणून जसं आपल्या शेतकरी मित्रांना चांगल्या प्रकारचे जसं नर्सरीमधून रोपं उपलब्ध झाले पाहिजे म्हणून त्यांनी जैन हायटेक नर्सरी या नावाने नर्सरीसुद्धा त्यांनी चालू केलेली आहे. ते शेतकरी शेतीसुद्धा त्यांच्या शेतामध्ये टमाटर, मिरची, खरबूज, टरबूज, त्याच्यानंतर काकडीसुद्धा हे पीक सातत्याने घेत असतात आणि सोबत सोबत ते नर्सरीचा सुद्धा व्यवसाय चालवत असतात. तर तरी मी या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना एकच विनंती करेल की त्यांनी येणाऱ्या हंगामामध्ये जास्तीत जास्त श्रीकर सीड्स कंपनीची Trisha या वनाची लागवड करून कमीत कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवावे व उत्तम प्रकारची जर त्यांना एकदम दर्जेदार प्रकारचे जर रोपे जर हवी असल्यास त्यांनी जैन नर्सरी यांच्याकडून एकदा तरी जसं त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी रोपे तिथून जैन नर्सरीकडून खरेदी करून जसं त्यांनासुद्धा एक सपोर्ट करण्यात यावा. धन्यवाद.
धन्यवाद.